हे बत्तीस पंधरा.
हा
अरे काय गाणं सांग ना, असं सुका सुका त्याला मजा नाही काय सांग ना.
काय सांगा सांगू?
अरे असा ताल या पाहिजे असा.
अरे थांब थांब
अरे सांगू नको, पाणी हो फारस या लागला, तू गाणं सांग.
थांब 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 आलाय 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 आला है मजनू. ये येऊन देस येऊन देस येऊन देस.
येऊ दे.
आलो आलो आलो. हो माझे वंजारी दादा रे, हो माझे वंजारी दादा, हो माझे वंजारी दादा रे, हो माझे वंजारी दादा. दोन बैलांचा झुपीला टांग माझे वंजारी दादा रे, दोन बैलांचा झुपीला टांग माझे वंजारी दादा. कसा कसा वाटला का ना?
अरे एक नंबर. अरे गौरी नाचा वाटली मला फार, पण दोघच मजा नाही आहे.
अरे नाचायला दोघच कसं नाचायचं? अरे एक काम कर, ते आपले पार्टनर ते फोन करून ना बोलव, मरून देस बोलव.
फोन करू सँडीला, फोन कर सँडीला.
हॅलो, हा काय रे? अरे यो इकडे आहे, मी जालखडीत घुसलो हे. अरे या अलीम गोसाई दिलो तू आज पोराने नेले आमच्याकडचे ना, बरीच नेलं. काय काम होता काय? हा हा गौरी नाच आहे. अख्खे गेले वरीस माझे त्याच्याहून जास्ती नाचन, पाय चाक भुका भुका करून टाकन, पण नाचन रंगत निघाला तरी का नाही.
तर तो सँडीवाला ना,
अरे कसं आहे बेस?
अरे खतरनाक, एक नंबर.
तर गौरी नाचायला जायचे ना.
अरे आपल्याला काय करून ना गौरी नाचायची आहे म्हणजे नाचायचीच आहे.
अरे मस्त नाचून ना गाणी जर सांगू
फार वाईट.
मला.
अरे खरंच ए मला फार वाईट नाचायचं आहे तुम्हाला.
अरे मला तर असे उताली सुटले ना का तुम्ही सांगा ना, रात होल कवा ना मी जाण कवा नाचाय.
हा
अरे पिंट्याला फोन केलाय.
पिंट्याला
हा पिंट्याला फोन.
हा
अरे पिंट्याला फोन. अरे थांब रे. अरे ऐक ना माझा, ऐक ना ऐक ना. पिंट्याला फोन केला ना तो आता पुढच्या वर्षी येईल, आता नाही येणार.
हा
तो झोटे आहे, झोटे नंबर झोटे आहे. तुम्हाला काय सांग, गेल्या वर्षी देईल ना, गेल्या वर्षी फोन केला, हॅलो मी येत आहे नाचाय गौरी. नाही यो पिया बसेल तिकडं नाला मंगा. तुला काय खरं तू पण होता जोडीला माझे एक नंबर.
हो मी हो तू ना फार फार फार
अरे तू सांग ना नुसता मी येत आहे नाचाय. अरे मी ही गाणी सांग, ही गाणी सांगाय, मी यो डान्स करेन, मी तो डान्स करेन. एक गाणं नाही झोट्याला. अरे मंगा पेन असा कर ते पिंटे आलास का?
पेन दिल होता.
अरे मी तुझी तारीफ करायला गेलो ते. अरे खरा तुझी तारीफ करायला यांना खोटा यांना विचार, मी तुझी तारीफच करत होतो कशी का पिंटे अशी गाणी सांगाल तशी गाणी सांगाल, एक नंबर गाणी सांग पिंटे.
अरे तू भोगोल्यातला तू सगळे पोरांना सांगत तू यान? हा काय नाही सांगेल, काय माणूस आहेस तू.
अरे मी तुझी तारीफच करत होतो.
अरे काय तारीफ करत होतो? अरे माय बालसला हो माहित पडला. काय सांगायचं तुला, एवढी बारकी पोरं आहेत माझी अशी. काय माणूस तू, काय सांगायचं तुला रे देवा.
अरे ना मी तुझी तारीफ करत, खरंच तारीफ, तुझी खरोखर तारीफ करत होतो का पिंट.
अरे काय तारीफ करत होते, काय काय सांगतो ना मॅन ऐकला काय?
अरे त्या ना मी असा नाचत होता, त्या सांगतो तू का नाचा पिंट्या भारी नाच असा.
हा? काय सांगतो खरंच का?
हा
आपला असा डॅन्स.
हा असाच मी त्यांना सांग त्या सांगतो त्यांना मी.
हा काय गोष्टी करतो हा?
अरे तुझी मी बुराई करेन का?
पण अगोदर सगळं पोराला सगळा फसवला.
नाही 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 अजिबात नाही नाही.
हा
अरे मी तुझी तारीफ करेन, खरोखर सांगायला गेल.
खरंच का?
हो हा चल नाचायला जाऊ, चल
काय गोष्टी गेल्या. चल.
अरे जव्हारचा डॉक्टर यो.
ए गोल्या घेऊन आला रे, गोल्या घेऊन आला.
आवाज ना कोणाक मातला आहे, तोंडाचा वास ना घेव, फार मातला आहे.
फार माथा तो. हा ना
तर आता तुम्ही सांगा का तो माधुर आहे.
चल आता मरोस
चल नाचू, चल चल.
या लवकर वाजवत आम्ही.
अरे वाजवला वाजव. या या टिकल्यावर वाजून बसला ना, या या टिकल्यावर वाजून बसला. विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला, विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला. या या टिकल्यावर वाजून बसला ना, या या टिकल्यावर वाजून बसला. या या टिकल्यावर वाजून बसला रे, या टिकल्यावर वाजून बसला. विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला, विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला.
त्याला काय वाजवता येत आहे?
वाजवता येईल लाल खादी.
खडमड खडमड कर. या ढोलकी मी वाजव, या काय ढोलकी आहे?
हा
ते पंधरा तू वाजव, त्यावर नाचू आपले.
हे पहा,
हा
वाजवाय मी वाजवन. हा पण तुम्ही गाणी सांगतील का असं वाजवन तेव्हा?
हो हो
हा हा
हा त्या हो बरोबर सांगतोस रे तू.
मला गाणे नाही येत.
मग मानावं तो निघाली.
मलाच गाणी येत, काय करा मला आग खाया सांगा तुम्ही डाल खाद्या. हो यो नाही डाल खाद्या कसा वाजवतो मला नाही झाला.
हा
हा कसा
वाजवा वाजवा जावा आता वासी खळमट खळमट सांगा कर, मी फक्त नाचा येईन. हट
एक काम करा दोघा हो, नाही त्याचा नाही माझा. हा तुमच्यातला दोघं जण वाजवा.
हो हो.
सँडी तूच वाजव पहिला.
हा मी
हा हा हा
मी तर तयारी करून आलोय सगळा, घोगऱ्या बिगऱ्या घरात बांधून आलो आहे ना. नाचायचा मेहनत तो प्लॅन केला का फार नाचन नाही मला ढोलकी वाजवाय सांगत. हे मी वाजवणार बिजवणार नाही, घुगऱ्या घेऊन आलोय त्यांना मस्तपैकी असं पायाला बांधन ना असं नाचन खल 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 खल. हा तुम्हाला तुम्हाला काय करायचं, तुम्ही वाजवा, कोण हो तुमच्या दोघं जण वाजवा.
आयलाय तर भारी नाचला. नाही तुझा नाही तुझा नाही माझा. उरला कोण?
पिंट्या
पिंटी.
पिंट्या
कसा तरी कोण पाहणार आहे त्याला?
तुलाच वाजवायला लागेल.
कोण पाहणार रे?
अरे आहे काले दिसे ना कसा काय काले.
खाले हा पहिला कालो खा रातची वाजवायचा.
हा
अरे तुझा म्हणणं आहे मी काल्या, तुझा म्हणणं आहे मी काल्या ना, तुझा म्हणणं आहे मी काल्या. हो
काले ना तर काय येऊ काले ना.
अरे एक डबा मीना काकी लावून ना तसा गोलावून डझन भर अशा पुरी येतील, एक कोणी देणार तुम्हाला. चाललो तर मग मी थांब थांब थांब.
ए थांब ए, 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 मला.
अजूनपर्यंत ढोलक्या ना आला, वाट पाहून पाहून कंटाळा आला आता.
अरे ते माल हो सुटला
गमेला हो तुकत आला.
येईल तुम्हा
जायचा का काय करायचा? हा फोन करेल होता का?
दिसतो नाही.
नंगा नंगा येत
अरे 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 माल आहे याच्यात.
अरे ये
मालाच पडशील ना.
मग प्लास्टर करून टाका लगेच.
कर प्लास्टर काय.
माल ना दिना रोगाच रे.
हा त्या बरोबर.
अरे भाऊ ढोलक्या कुठं आहे रे? पहिले बाजून येईल.
अरे मी हो नाचाय चालू. नाचा आलाय का? नाचा आलाय.
तू याच्यात काय टाकास मी तुला बघितलं.
हा मी विसरलो बाय.
ढोलक्यावाला आला.
ए ढोलक्याला
या या टिकल्यावर वागून बसला रे, या या टिकल्यावर वागून बसला विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला.
ए जास्त टाइम ना लावायचो, ढोलकी लाव. ए तंबाख मल
हा थांब ढोलकी बाई.
थांब, आता ढोलकी वाजून दे. अरे लूज सारखा वाटत ना.
अरे हे ढोलक्या फिट करायला लागला ना, कवा मरून आता हे सांगेल.
हा ना, तो तंबाख मला सांगली बारकी पोरं होती.
हे काय सांगायचं
समजव ना, तुला काय वाटतं मिस्त्री?
होतो काय झालाय तुझं टाईट झालाय.
अरे तो तर टाईट का झालाय रे?
अरे पण त्या जामदेस. अरे ढोलक्या वाजव ना, कवा वाजव.
थांब ना, आता वाजवतो, तुम्ही नाचा या फक्त.
टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला, टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला,
या या टिकल्या या या टिकल्या
हा, पोर माझा वडापाव खाय गेला आणि गाडी घेऊन पडला. ती हो वाजायला लागले हे. माझ्या पोराला पण फार नाचायचे हो.
या या
ती यायचं लागला आता हात पाय ती ती डान्स होती.
या या टिकल्यावर
या या टिकल्यावर वागून
अरे वागून पडला, वागून पडला. उचल उचल प्लास्टर उचल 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 उचल.
बेवडा पडला, बेवडा पडला.
तुला का उचलता नाही बेवडा पडला ना.
एवढा एवढा पेतो तुला प्लास्टर करून टाकतो त्यांना.
अरे ए तुला काय अक्कल बिकल आहे का नाही?
माझी बाटली
समजे का ना, समजे का ना, तुझी डोकरी डोकरी आम्हाला शिवा देईल, आम्हाला पकडतील.
डोकरी शिवा दे, डोकरी शिवा दिला.
तुला काय समजे नाही का?
नको नको राहू
माझ्याकडे नाही, माझ्याकड नको नको.
ए नाही बेवडा, तू थांब. बेवडा फार बेवडा लागलाय.
अरे पण तुझी डोकरी आम्हाला शिवा देईल.
ते बेवडा फार मारलाय.
मी गाणं सांगतो ना,
गाणं बिणं नको सांगू.
चल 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 सांगू.
ए या ए या या टिकल्यावर वाजून बसला. या या टिकल्यावर वाजून बसला. ए, या या टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला. या टिकल्यावर वाजून बसला. ए, विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला.
हे विमल आला इकडं.
माझला हे ना संग नाचा ये.
नाचायचं आहे.
अरे
एक घेते ना निघत होता.
बेवडा आहे यो बेवडा पिसटला.
कुठ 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 गेला कुठ तेवढ्याला कुठ.
ए या या टिकल्यावर वाजून बसला बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला.
या या टिकल्यावर
ए, या या टिकल्यावर वाजून टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर रे, या या टिकल्यावर वाजून बसला. ए, विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला. विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला.
विमल कशाला तंबाखायाची सवय आम्हाला. विमल कशाला बाबा करायची.
ए थांब थांब, ए पावशील काढ.
अरे बारीक उसना दारू कसा पी?
या का दारू
माझी दारू खपवशील ना.
तुझी अरे मला वाटलं पाणी.
तूच लागा हट वाजव.
चल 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 टाइम आम्ही.
ए या या टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला.
या या टिकल्यावर वागून बसला.
या या टिकल्यावर वाजून बसला. या या टिकल्यावर
ए थांब, तंबाख काढ.
कोणी ते तंबाखू का मारू पलायकर करू ना.
तंबाख खायला लागला.
हा.
याला लागली आता तंबाखाची चढ.
ए, थांब थांब. हेच कुठं?
ए गाला सांग.
ए या या टिकल्यावर वाजून बसला रे, या वाजून बसला. या या टिकल्यावर वाजून बसला रे, या या टिकल्यावर वाजून बसला.
ए विमल कशाला, ए तंबाखायाची सवय आम्हाला. विमल कशाला, ए तंबाखायाची सवय आम्हाला.
अरे मलकच्याला तंबाखूची सवय आम्हाला.
ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
या या टिकल्यावर वागुल. मला घाबरवायला जाय. पोरा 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 काय झाला काय
काय झाला काय झाला काय झाला? अरे काय वाटतं तू तोंडाला चित्रपटी सारखी लावली ना?
नाचायला
नाचायला
लागलाय बघ.
ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
ए विमल कशाला, ए तंबाखायाची सवय आम्हाला.
विमल कशाला बघायाची सवय आम्हाला.
ए विमल कशाला, ए तंबाखायाची सवय आम्हाला.
विमल कशाला
तंबाखायाची सवय. ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.
ए या या टिकल्यावर वागुल बसला रे, या या टिकल्यावर वागुल बसला.